नमस्कार मी पंजाब डक आज आहे पाच सप्टेंबर दोन हजार पंचवीस मी आलेलो आहे अ लाड जवळगाव म्हणजे हे अहिल्यानगर मध्ये तालुका पण शेवगाव तालुका आहे या ठिकाणी मराठे सर यांच्या विहिरीच्या पूजनाचा कार्यक्रम आहे आणि या ठिकाणी त्यांनी खास करून कशामुळे बोलिलं या गाववाल्याने कशामुळे बोलिलं की सगळ्या महाराष्ट्रात पाऊस पडला सगळीकडे पडला वडे नाले वायलेन यांच्या गावाला हे पाहू शकता की इथं पाणीच आलं नाही या पावसाळ्यात तर खास करून ह्या बंदऱ्याला पाणी चाललं नाही तर खास करून ह्या संपूर्ण गावकऱ्याच्या एक आनंदाची बातमी सांगतो या ठिकाणी योगायोगाने सकाळचे योगा पत्रकार आले नवराष्ट्राचे पत्रकार आले टी व्ही वाले आले तर सगळे गावकरी आले तर सगळ्यासाठी आनंदाची बातमी तुमच्या या अहिल्यानगर आणि बीड जिल्ह्यामध्ये म्हणजे ही बाँड्रीच आहे अहिल्यानगर आणि बीड जिल्ह्यामध्ये चौदा सप्टेंबर पंधरा सप्टेंबर सोळा सतराच्या दरम्यान ह्या वड्या ह्या तळ्यामध्ये पाणी येणार आहे म्हणून ही सर्वप्रथम आनंदाची बातमी म्हणजे सांगायचं झालं तर समजा तुमच्या अहिल्यानगर बीड जिल्ह्यामध्येच नाही पाऊस पडणार तर संपूर्ण महाराष्ट्रामध्ये तेरा पासून ते अठरा सप्टेंबरच्या दर दरम्यान दररोज वेगवेगळ्या भागात पाऊस पडणार आहे म्हणून हे अंदाज लक्षात द्यायचा आज आहे पाच सप्टेंबर सहा सप्टेंबर आज पाच सप्टेंबर उद्या सहाला बऱ्याच राज्यामध्ये म्हणजे पाऊस आता एकदम बंद होणार नाही पण मुंबईला मात्र पाऊस चालू राहणार आहे पाच सहा सहा मध्ये उत्तर महाराष्ट्रामध्ये जळगाव जिल्हा नंदुरबार जिल्हा धुळे जिल्हा नाशिक जिल्हा या पट्ट्यामध्ये पाऊस चालू राहणार आहे म्हणून उत्तर महाराष्ट्रातल्या शेतकऱ्यांच्या अंदाज लक्षायचा त्याच्यानंतर काय झालं मराठवाड्यान विदर्भातल्या शेतकऱ्याला सांगू इच्छितो की काही जणांचे मूग काढण्यात आले उडीद काढण्यात आले तुम्ही काय करा तेरा सप्टेंबर पर्यंत तुमचे उडीद मूग काढून घ्या कारण की तेरा सप्टेंबर पासून काय होणार आहे पूर्वी विदर्भातून पावसाला सुरुवात होणार आहे तेरा सप्टेंबरला नागपूर यवतमाळकडे पाऊस नांदेडकडं असणार आहे सौदाला तो पाऊस मराठवाड्यात घेणार आहे पंधराला आणखीन पुढं सरकणार आहे सोळाला संपूर्ण महाराष्ट्र व्यापून टाकणार आहे म्हणून हे अंदाज लक्षात येतात म्हणजे सांगायचं झालं तर राज्यात जवळपास तेरा सप्टेंबर पासून ते सतरा सप्टेंबरच्या दरम्यान दररोज वेगवेगळ्या भागात चांगला पाऊस पडलाय पडणार आहे आणि जे भाग वंचित राहिला त्या भागामध्ये देखील पाऊस राहणार आहे म्हणून ही खास करून आनंदाची बातमी त्याच्यानंतर आयल्यानगर नगर भागामध्ये काय झालं की कोपरगाव झालं राहता झालं शिर्डी झालं टाकळी ढोकेशिया झालं पुन्हा बेलपिंपळगाव झालं या पट्ट्या बालम टाकळी या पट्ट्यामध्ये काय झालं पाऊसच पडलेला नाही तर ह्या पट्ट्यातल्या सर्व शेतकऱ्याला आनंदाची बातमी तेरा सप्टेंबर ते अठरा सप्टेंबर मध्ये तुमच्याकडे जोराचा पाऊस पडणार आहे वडे नाले वाहणारा पाऊस पडणार आहे म्हणून हा अंदाज तुम्ही लक्षात घ्यायचा हा पाऊस तुम्हाला सांगायचं झालं तर नेमका कसा पडणार आहे तर सुरुवातीला काय होणार आहे तेरा सप्टेंबरला म्हणजे इकडं तेलंगणाकडे पाऊस सुरू होणार आहे तेरा सप्टेंबरला तेलंगणा नांदेड जिल्हा त्याच्यानंतर यवतमाळ जिल्हा चंद्रपूर जिल्हा ह्या पट्ट्यामध्ये पाऊस सुरू होणार आहे म्हणजे सांगायचं झालं तर तेरा तारखेला पूर्व विदर्भाकडे पाऊस सुरू होणार आहे त्याच्यानंतर ते पाऊस काय होणार तेरा सप्टेंबरच्या रात्री ज्याला परत पश्चिम विदर्भाकडे येणार आहे मग पश्चिम विदर्भाकडेच तुम्हाला सांगायचं झालं तर अकोला जिल्हा अमरावती जिल्हा बुलढाणा जिल्हा बुलढाणा जिल्हा हिंगोली जिल्हा वाशिम जिल्हा या पट्ट्यामध्ये काय होणार आहे तेरा तारखेच्या रात्रीपासून ते अठरा तारखेच्या दरम्यान परत ह्या इकडल्या भागामध्ये पाऊस येणार आहे त्याच्यानंतर ते नांदेड जिल्हा त्याच्यानंतर परभणी जिल्हा त्याच्यानंतर लातूर जिल्हा लातूर जिल्हा बीड जिल्हा जालना जिल्हा संभाजीनगर धाराशिव जिल्हा सोलापूर जिल्हा ह्या पट्ट्यात काय होणार आहे म्हणजे तेरा ते अठराच्या दरम्यान जोराचा पाऊस पडणार आहे म्हणून हा अंदाज लक्षात यायचा त्याच्यानंतर काय होणार आहे सातारा सांगली सोलापूर कोल्हापूर मग तिकडं पण पश्चिम महाराष्ट्राकडे काय होणार आहे तेरा तारखेच्या रात्री त्याला म्हणजे काय काही का, ठिकाणी चौदाला पाऊस सुरू आहे म्हणजे तेरा तारखेला रात्री त्याला काय होणार पाऊस चांगला सुरू होणार आहे पश्चिम महाराष्ट्राकडं म्हणून हे अंदाज लक्षात यायचा त्याच्यानंतर उत्तर महाराष्ट्राकडं काय होणार आहे चौदा ता चौदा सप्टेंबरला पाऊस होणार आहे नंदुरबार जिल्हा धुळे जिल्हा जळगाव जिल्हा नाशिक जिल्हा ह्या पट्ट्यामध्ये काय होणार आहे चौदा ते अठराच्या दरम्यान उत्तर महाराष्ट्राकडे देखील पाऊस पडणार आहे म्हणून हा अंदाज लक्षात